नमस्कार मंडळी, मी मोसमी आपलं आपल्या खाद्य प्रवासाच्या दुनियेत सहर्ष स्वागत करते. आज मी तुमचा दिवस स्पेशल होईल असं काहीतरी बनवणार आहे, तेही अगदी कमी वेळात. चला तर मग तयार आहात ना हलका फुलका, जाळीदार आणि कुरकुरीत टेस्टी ब्रेकफास्ट बनवायला? उडीद वडा आणि सांबर यांचे कॉम्बिनेशन असं असतं की जणू काही हे परफेक्ट साऊथ इंडियन जुगलबंदी. ही उडदाची डाळ तीन चार तास भिजवत ठेवली होती. थंडीच्या काळात उडदाची डाळ लवकर भिजत नाही, त्यासाठी आपण काय करायचंय की कोमट पाणी घ्यायचंय आणि याच्यामध्ये ओतायचं, जेणेकरून आपली डाळ पाणी शोषेल आणि टम फुगेल. इथे उडीद वड्याची आपण रेसिपी पाहणारच आहोत, त्याबरोबर आपण परफेक्ट सांबरही कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तोपर्यंत आपण सांबरचे साहित्य घेऊन सांबरची तयारी करूया. सांबरमध्ये लागणाऱ्या साहित्यामध्ये कुकरमध्ये शिजवलेल्या मुगाची डाळ, मुगाच्या डाळीऐवजी मी कधी कधी मसुरीची डाळही वापरते. सांबरमध्ये घालण्यासाठी घ्यावायचे आहे चिरलेला एक टोमॅटो, दोन वांग्याच्या केलेल्या फोडी, गाजर, अवेलेबल असल्यास दुधी भोपळा, शेवग्याची शेंगा, त्यानंतर इकडे वाटणात आले लसूण, फोडणीसाठी कढीपत्ता, शेवटी चवीप्रमाणे गूळ आणि भिजवलेले चिंचेचा कोळ. सर्वात प्रथम आपण तेलामध्ये फोडणी देणार आहोत. त्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता त्यामध्ये टाकणार आहोत. सांबर बनवताना मी घट्टसर असे बनवत नाही, तर मी पातळ ठेवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून ते वड्यामध्ये सहजपणे ॲब्झॉर्ब होईल. आता एक बारीक चिरलेला कांदा सोनेरी होईपर्यंत परतायचा आहे. आता आपल्याला टोमॅटो परतायला घ्यायचे आहे. त्यातलं आंबट पाणी निघेपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे. मंडळी, वड्याबरोबर इडली कशी बनवायची हे तुम्हाला हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, तिथे जाऊन चेक करा. तशा प्रकारे जर तुम्ही इडली बनवली ना तर खूप छान जाळीदार आणि सॉफ्ट इडली बनते, जी जिभेवर ठेवताच विरघळते. तर चला न वेळ घालवता आपल्या सांबरकडे वळूयात. आता त्याच्यामध्ये वांग्याच्या फोडी परतायला घालायच्या आहेत, आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि छान परतायचं आहे. जोपर्यंत टोमॅटोमधले आंबट पाणी जळत नाही तोपर्यंत आपल्याला ते टोमॅटो परतायचे आहे. प्रत्येक पदार्थाचा जसा जादुई मसाला असतो तसं सांबर मसाला त्यापैकी एक आहे. तर सांबर मसाल्याशिवाय सांबर अधुरच आहे. सांबर मसाला टाकल्यानंतर आपला घरगुती मसाला टाकायचा आहे, कारण सांबर मसाल्यामध्ये तिखटपणा जास्त नसतो. आता चांगली उकळी फुटल्यानंतर त्यामध्ये काय करायचं आहे, आपण खिसलेला गूळ टाकायचा आहे आणि चिंचेचा कोळ टाकायचा आहे. मी म्हटलं होतं ना मंडळी, कमी वेळात खूप छानपैकी सांबर होतं आणि एवढ्या सगळ्या साध्या गोष्टींनी मिळून तयार होतं एक बॅलन्स फ्लेवरफुल सांबर. सांबरही रेडी, फ्लेवरही सेट आहे, पण वडा राहिला की. तर चला आपण उडीद वडा कसा बनवायचा हेही पाहूया. आपण उडदाच्या वड्यासाठी लागणारी चार पाच तास भिजलेली उडदाची डाळ घेत आहोत. त्यानंतर ती बारीक मिक्सरमधून वाटून घ्यावायची आहे. त्यामध्ये लसूण, मिरची आणि आल्याचा छोटा तुकडा बारीक करून घालायचा आहे. वरून छान उबडधुबड अशी चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता आपल्याला फुल आचेवर तापलेल्या तेलामध्ये वडे सोडायचे आहेत. इथे मी वड्याचे पीठ घट्ट किंवा सैलसर ठेवलेलं नाही, जेणेकरून वडे मऊ आणि कुरकुरीत बनतील आणि सांबर त्याच्यामध्ये शिरण्यास मदतही होईल. उडीद वडा तेलात सोडण्यापूर्वी आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि उडीद वड्याचं बॅटर हातावर घेऊन त्यामध्ये छोटंसं छिद्र करून मग ते व्यवस्थित तेलामध्ये सोडायचं आहे. उडीद वडे तेलात सोडण्यापूर्वी गॅस फुल आचेवर असावा, ज्यामुळे त्यामध्ये तेल शिरणार नाही आणि आपला वडाही फुटणार नाही आणि वडाही छान तळला जाईल. जर समजा चुकून आपले बॅटर खूपच सैलसर झालेले असेल तर घाबरून जायची गरज नाही मंडळी. त्यावेळी काय करायचं, रवा घ्यायचा आणि बॅटर थोडे घट्ट होईपर्यंत त्यात मिक्स करत राहायचं आणि ते बॅटर दहा मिनिट भिजू द्यायचं. मग बघा वडे कसे छान बनतात ते. आणि असं सोनेरी गोल्डन झालं की त्याला सर्व करायचं आहे. तर मंडळी आता आपला वडा खाण्यासाठी सज्ज आहे. एवढा खमंग फुगलेला अगदी हॉटेल स्टाईल उडीद वडा आपल्या घरच्या घरी तयार. आता गरम गरम सांबर सोबत आणि नारळाच्या चटणीसोबत सर्व करा. जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंटमध्ये सांगा तुमच्या आवडती पुढची कोणती डिश बनवू. तर लवकरच भेटू पुढच्या अजून इंटरेस्टिंग खमंग आणि घरच्या घरी बनवलेल्या रेसिपी व्हिडिओमध्ये.